नमस्कार, आज 19 जून 2024. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. गेल्या काही दिवसांमध्ये मुंबईत पाऊस बंद झाला होता. त्यामुळे मुंबईतील नागरिकांना मेमधील उन्हासारखा चटका सहन करावा लागत होता. परंतु आता पुन्हा एकदा पावसाने मुंबईतील हजेरी लावली आहे. मुंबईसह कोकणातील अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. तर पुढील काही दिवस कोकणात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देखील हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आता सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यातही जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा या जिल्ह्यात ठिकठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे आणि विदर्भात देखील पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुढील 5 दिवसांमध्ये मराठवाड्यासह इतर ठिकाणी मुसळधार किंवा अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. मराठवाड्यातील जालना, नांदेड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर तर विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर या ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.